मी नागेश बापूराव पाटील आष्टीकर लोकसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने दत्त महाराज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे व माझे वडील बापूरावजी पाटील आष्टीकर यांना स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय संविधानाची आणि भारतीय एकात्मतेचे फिरवाणी ऐसा नहीं करना है स्मरण करें आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होते आहे ते नेकीने पार पाडी ऐसा नहीं करना है। जो दिया गया है नीचे जो रखा है मराठी में वही पढ़िए मराठी मराठी नहीं नहीं इट इज समथिंग एल्स जो दिया गया है वही पढ़िए जी नीचे रखा है जो थँक यू ओके मी नागेश बापूराव पाटील आष्टीकर लोकसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गंभीरपणे प्रतिज्ञा करतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमतेचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धारने रचन करेन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने मी पार पाडील जय हिंद जय महाराष्ट्र